नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी अग्निल चव्हाण, Yogdan news आपलं स्वागत आहे. आपण आज कोल्हापूरमधील एका अशा कुटुंबात आलेलो आहे, बावड्यामधील मोरे कुटुंबीय, ज्या ठिकाणी आमची Yogdan न्यूजची टीम इथं आलेली आहे. आपल्या Yogdan न्यूजचे पत्रकार माजी उपसंपादक बाजीराव पाटील साहेब, तसेच कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष मॅडम आश्लेषा चव्हाण मॅडम, तसेच जयश्री पाटोळे मॅडम. आज एका अशा कुटुंबामध्ये ज्या ठिकाणी एका अतिशय गरीब कुटुंबातील एक मुलगा, सर्वसामान्य घरातील व्यक्ती, आज त्यांच्या घरी आपण या ठिकाणी आमची Yogdan न्यूजची टीम त्यांची मुलाखत घ्यायला येथे पोहोचली आहे. आज आपण त्यांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. ज्या एका 13 वर्ष जिद्द चिकाटी आणि एका सफलतेमुळे त्यांना आज सफलता मिळाली आणि त्यांना खूप त्या एका कष्टामधून, ज्यांचे आई वडील सुद्धा कष्ट करतात आणि त्यांचं स्वप्न त्या एका मुलग्याने आज पूर्ण केलं. त्यासाठी आपण या बावड्यामध्ये त्या विद्यार्थ्याची आपण मुंबई पोलीसमध्ये त्यांची निवड झाली, यासाठी आपण त्यांची मुलाखत घेण्यासाठी बावडा येथे आलेलो आहे. आणि खरोखरच कौतुकास्पद आहे, आई वडिलांचं त्यांनी स्वप्न पूर्ण केलं. एक जिद्द चिकाटी त्याने एका मनामध्ये आपली बाळगली होती आणि त्याने 13 वर्ष संघर्ष करत त्याने शेवटी यशस्वीचा मार्ग सोडला नाही. आणि आजचा दिवस हा खूप त्यांच्यासाठी आनंदाचा दिवस मानला जातो, कारण आज तो यशस्वी त्यांनी जो स्वप्न बाळगलं होतं ते आज अक्षरशः पूर्ण केलेलं आहे आणि आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर,
नमस्कार.
नाव काय सर?
माझं नाव सारंग जयवंत मोरे.
सर, खूप चांगल्या पद्धतीनं पहिला आमच्या Yogdan news कडनं तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir.
आणि तुम्ही एक चांगला संघर्ष करत 13 वर्ष तुम्ही यामध्ये जिद्द चिकाटी सोडली नाही आणि आज तुम्हाला सफलता मिळाली. या यशामागचं कारण काय असू शकतं?
आयुष्यामागचं खरं कारण म्हणजे माझे आई वडील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, कारण त्यांनी मला कधी कुठल्याही गोष्टीला कमी करू दिलं नाही. आणि त्यांची इच्छा होती बाबा माझ्या वर्दी अंगावर वर्दी कसल्या परिस्थितीत घालायची जाते. त्यांची ती इच्छा 13 वर्ष काय मला पूर्ण करायची होतीच.
बरोबर.
त्यानंतर त्यांनी माझे 13 वर्ष म्हणजे भरपूर मला अडचणी आले. बाहेरचे वगैरे मुलं मित्र वगैरे म्हणा, बाहेरचे पाहुणे वगैरे म्हणत होते बाबा जॉब कर, जॉब कर, जॉब कर, जॉब करत कर. पण पप्पांनी आणि मम्मीने कधीच म्हटले नाही बाबा तू जॉब कर, भरती कर. पण एकच इच्छा होती बाबा भरती वर्दी अंगावर घालायचीच आहे.
हा.
त्याबद्दल एवढं प्रयत्न केले की प्रत्येक वेळी एक दोन एक दोन एक दोन मार्कात कमी पडायला लागलो. पण शेवट म्हणून आता आपले वय संपत आलेलं आहे, कशात काय पण करू, पण आता यावेळी कसल्याही परिस्थिती आपल्या भरती व्हायचंच आहे, त्यांचं स्वप्न पूर्ण करायचंच आहे. त्याबद्दल यावेळी 3 राहिलेले फक्त आम्हाला फिजिकल स्कोर झाला कारण चांगला. आमचे गुरु हे अमित पाटील आमचे गुरु, त्यांनी पण मला सपोर्ट भरपूर केला. प्लस फिजिकल झाल्यानंतर आम्हाला पेपरला प्रॉब्लेम थोडाफार आला, प्लस दादांनी सपोर्ट केला, पप्पांनी वय काय मागेल ते काही काही मागेल ते आणून दिले मला त्यांनी. पण त्यांनी कुठल्याही गोष्टीला मला नाराज केलं नाही, बाबा इकडं जा तिकडं जा, आपण कधीच म्हणले नाही मला बाबा तू का जातोस, काय असं का करतोस तू, कधीच काय मला म्हणले नाही त्याबद्दल. पण सगळ्यात मोठं यश म्हणजे आमच्या पप्पाच्या आणि मम्मीच्यामुळे माझं यश झाले का पूर्ण.
खूप छान तुम्ही अशी माहिती दिली आणि आज हा जो सपोर्ट आहे ते स्वतः सारंग मोरे हा यशस्वी विद्यार्थी, त्यांचं म्हणणं आहे की या यशामागचं जे कारण आहे ते म्हणजे आई वडील. आई वडिलांच्या डोळ्यात जरी बघितलं तर आज आनंद अश्रू आहेत, त्यांना खूप आनंद झालेला आहे की आज मुलगा त्यांचा. आपण वडिलांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. नमस्कार सर, काय वाटतं मुलाच्या बाबतीत? आज खरोखर यशस्वी यशामागचं कारण खूप चांगला दिवस आहे आणि आज आपल्या डोळ्यात आनंद अश्रू आहेत.
माझ्या आयुष्यातली सर्वात आनंदाचा दिवस आहे हा. माझ्या आयुष्यातली, माझं आज 56 वय आहे, माझी 3 वर्ष सर्व्हिस आहे. माझ्या आयुष्यातली सर्वात मोठा आनंदाचा दिवस हा माझ्या मुलाच्या नोकरीचा. माझ्या मुलग्यानं स्वतःचं तर स्वप्न साकार केलेलंच आहे, पण आमचंही स्वप्न त्यानं साकार केलेलं आहे. त्यामुळे माझ्या मुलाचे जितके अभिनंदन करेल तितके कमी आहे.
त्यांना खरोखर म्हणजे सांगताना सुद्धा ते भारावून गेलेले आहेत आणि खरोखर त्यांना एवढा आनंद झालेला आहे की खरोखर ते शब्द सुद्धा बोलू शकत नाहीत आता सध्या. त्यामुळे आपण आईंची सुद्धा थोडक्यात माहिती घेऊया. नमस्कार, काय वाटतं मुलाच्या बाबतीत?
बोला बोला
बोला की आनंद झाला.
एकदम मला आनंद झाला मुलग्याचा. त्यामुळे काय बोलू शकत नाही.
नाही, आनंदाच्या भारामध्ये आईंचं सुद्धा खरोखर त्यांचे शब्द उचलत नाहीत आणि खरोखर आज आपण योगदान न्यूजची टीम या ठिकाणी पोहोचली आणि खरोखर त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेतल्या. मुंबई पोलीसमध्ये सारंग मोरे आणि यांची खरोखर आज कौतुकास्पद बाब आहे आणि त्यांचे गुरु सुद्धा इथे या ठिकाणी आहेत. सर, आपलं नाव काय?
अमित बाळासाहेब पाटील. आज यशामागचं जे एक दडपण असते ना, ते कुठल्या तरी का एक कारण असतो, ज्याला खरोखर यशस्वी बनवण्यामागचं एक उद्दिष्ट असतो आणि तो त्यांनी पूर्ण केलं. सारंग मोरे यांचे जे गुरु ट्रेनिंग मास्टर जर म्हणलं तरी साहजिक आहे. त्यांनी खरोखर त्यांना खूप सपोर्ट केला. तर सर, कसं त्यांचा 13 वर्षाचा जो संघर्ष होता, कुठल्या पद्धतीने तुम्ही त्यांना सपोर्ट केला आणि आज यशस्वीरित्या ते पार पडलं आहे?
प्रत्येक वर्षी काय व्हायचं, 12 वर्ष मागचे जे होते ते एक दोन एक दोन मार्कात जायचे, कुठं पॉईंटमध्ये किंवा कसं कसं असं प्रॉब्लेम यायचे. त्याचा आम्ही पहिला अभ्यास केला की आपल्याला काय केलं पाहिजे, कसं कसं प्लॅनिंग असलं पाहिजे, त्यानुसार तशी प्रॅक्टिस आणि त्यांना अभ्यास केला. त्यांनी भरपूर एवढी मेहनत घेतली की ह्या वर्षी की मी ते सांगू पण शकत नाही की कशी मेहनत त्यांनी घेतली.
खूप छान. सगळ्यांनी अगदी व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीनं आई वडिलांची सुद्धा प्रतिक्रिया आपण खूप छान पद्धतीनं त्यांनी माहिती दिली आणि आज योगदान न्यूज टीम या कसबा बावड्यामध्ये पोहोचली.